नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा मैत्रिणींनो, तर आपण आज केलेला आहे मखाण्याचा अगदी मस्त टेस्टी असा चिवडा. तर हे जे मखाणे आहेत त्या मखाण्याला विशिष्ट अशी चव नसते, त्यामुळे मखाणे हे खाल्ले जात नाहीत, पण अगदी शरीरासाठी अगदी फायदेशीर असतात. दररोज एक वाटी तरी मखाणे नक्की खावेत, कारण शरीरासाठी खूप फायदा होतो. तर मखाणे जे हे आहेत ते तसेच जर आपण ड्राय रोस्ट केले किंवा भाजले आणि त्याची बारीक पावडर आपण गरम दुधाबरोबर जर पिली तर खूप फायदेशीर होतं शरीराला, पण तरीही टेस्ट लागत नाही. त्यासाठी आपण आज केलेला आहे मखाण्याचा चिवडा. तर हे आहेत मखाणे. तर आता आपण पहिल्यांदा गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि आता त्यावरती दोन वाट्या मी मखाणे घातलेले आहेत कढईमध्ये आणि मंद गॅसवर किंवा मीडियम गॅसवरती आता हे चांगले क्रंची होईपर्यंत आपण भाजून घ्यायचे. तर हे जे मखाणे आहेत आपण आता मधून मधून चेक करायचं आहे, क्रंची होईपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचे, जास्त असे काळपट करायचे नाहीत किंवा जास्त लालसर करायचे नाहीत. तर आता बघा हे जे मखाणे आहेत तर या मखाण्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, मॅग्नेशियम असतं, झिंक, कॉपर असतं. आता यामध्ये जे कॅल्शियम असतं त्यामुळे कॅल्शियममुळे हाडांसाठी हे खूप चांगले असतात, कंबर दुखत नाही किंवा आपल्या चेहऱ्यावर जर सुरकुत्या पडल्या असतील किंवा पडू नयेत यासाठी सुद्धा हे मखाणे खाल्ले तर चांगले असतात. तर गरम दुधाबरोबर याची पावडर करून आपण जर पिली तर अगदी शरीराला एकदम चांगलं असतं. तर आता ज्याचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे ते कमी होतं किंवा शुगर वाढली आहे किंवा मधुमेह आहे ते कमी होण्याला मदत होते. नंतर स्किनचं टेक्स्चर चांगलं होतं, सुरकुत्या पडत नाहीत किंवा पडलेल्या सुरकुत्या कमी होतात. हाडं कमजोर असतील तर ते बळकट होतात. त्यामुळे भरपूर आजारांवरती हे रामबाण उपाय आहे मखाणे. त्यामुळे दररोज जर आपण एक वाटीभर मखाणे खाल्ले तर शरीरासाठी खूप चांगले असतात. तर हे जे आता मखाणे आहेत आपण आता मंद गॅसवरती हे चांगले भाजून घेतोय. तर आता क्रंची व्हायला लागलेले आहेत, कारण हलकासा त्याचा रंग बदलला आहे. तर मधून मधून आपण आता चेक करूयात. तर आता हे जे एक मखाणा आहे आपण दाबून बघतोय, अगदी मस्त क्रंची झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि एका भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे. आता पुन्हा ती कढई मी ठेवलेली आहे गॅसवरती, त्यावरती अगदी एक ते दोन चमचे मी फक्त तेल टाकलेलं आहे. तुम्ही हवं तर बटर टाकू शकता किंवा साजूक तूप टाकू शकता. त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे मी, नंतर जिरे टाकले.
तर तुम्ही कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाकू शकता, छान टेस्ट येते त्याने. आता अगदी मूठभर मी शेंगादाणे घेतले तर ते त्या तेलामध्ये मस्त असे तळून घ्यायचे आणि थोडेसे काजू पाकळ्या घेतलेले आहेत, तर त्याने पण छान अशी चव येते. तर हा जो चिवडा अगदी मस्त बनतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये खोबरं टाकू शकता. आपण जो मुरमुऱ्यांचा चिवडा करतो त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही असा चिवडा बनवू शकता. तर आता हे दोन्ही शेंगदाणे आणि काजू चांगले तळून घ्यायचेत आणि नंतर त्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट टाकायचं. तर मी बेडगी मिरची पावडर टाकली, जास्त तिखट होऊ नये म्हणून. तर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही घरचं लाल तिखट टाकू शकता. आणि आता चवीनुसार मीठ घालायचं. तर आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. हे सर्व मंद गॅसवरच प्रोसेस करायची. आणि आता हे जे मखाने आहेत तर ते त्यामध्ये आपण टाकायचे. तर आता त्याच्या अगोदर मी हे जे आहे तर आमचूर पावडर टाकली थोडीशी. तर त्यासाठी आपल्या मखाण्याच्या चिवड्याला छान तिखट मीठ आणि थोडीशी आंबटसर चव येते आणि चवीला हे छान लागतात. आता हे मखाने मी त्यामध्ये टाकलेले आहेत आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. एखादे दोन मिनिटभर हे चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. सगळ्या मखाण्याला हा मसाला लागला पाहिजे. तर बघा आपला तयार झालेला आहे मखाण्याचा मस्त टेस्टी असा चिवडा. तर आता बघा आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर हे जे मखाने आहेत तर याची आपण खीर बनवू शकतो किंवा मग तुम्ही तसेच क्रंची करून त्याची पावडर बनवून एक ग्लास दुधामध्ये दोन ते तीन चमचे त्याची पावडर टाकून तुम्ही दररोज एक ग्लासभर दूध घेत घेतलं तरी अगदी शरीरासाठी फायदेशीर आहे. तर बघा आता आपल्या ह्या ज्या मखाण्याचा चिवडा आहे अत्यंत टेस्टी झालेला आहे. अगदी आपल्याला तोंडाला चव येईल अशी आपण मखाण्याचा चिवडा बनवलेला आहे. तर एकदम जर मखाने आपण भाजून ठेवले, क्रंची करून थंड करून जर घेतले आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवले तर बरेच दिवस आपण हे कन क्रंची राहतात आणि त्याचं ऐन वेळेस आपण असा चिवडा बनवू शकतो किंवा दररोज त्याची पावडर करून जर ठेवली तर दररोज दुधामध्ये आपण घेऊ शकतो. तर तुम्हाला हा मखाण्याचा चिवडा कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण आपले जे दररोज व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि आपले नवनवीन छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया तशा छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.